अवकाळी पाऊस, ढगाळ वातावरण यामुळे सांगली जिल्ह्यातल्या द्राक्षबाग शेतीला मोठा फटका बसला आहे. दुष्काळी परिस्थितीत टँकरने पाणी आणून जगवलेल्या आणि हातातोंडाशी आलेल्या द्राक्षबागा आता शेतकऱ्यांना स्वतःच्याच हाताने उद्ध्वस्त करण्याची वेळ आली आहे. द्राक्षांचे आगार असणाऱ्या तासगाव तालुक्यातल्या लोकरेवाडी येथे जवळपास पंधरा ते वीस शेतकऱ्यांनी सामूहिकपणे द्राक्ष बागांवर कुऱ्हाड चालवण्याचा निर्णय घेतला आहे. जवळपास पंधरा ते वीस एकर क्षेत्रावरील द्राक्षे काढणीला असताना अवकाळीचा फटका बसल्याने झाडांवरच घडकूस झाली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात मनी फुटल्याने दलालांकडून दर देखील मिळत नाही. याशिवाय उरली सुरली द्राक्ष काढणीला हजारो रुपये खर्च येत असल्याने अखेर हतबल झालेल्या शेतकऱ्यांकडून द्राक्ष बागांवर कुऱ्हाड चालवली जात आहे. हे लोकरेवाडीतील जवळपास पाच ते सहा शेतकऱ्यांनी आपल्या तीन ते चार एकर क्षेत्रावरील द्राक्ष बागांवर थेट कुऱ्हाड चालवलेली आहे. अशीच परिस्थिती संपूर्ण गावात देखील निर्माण झाली आहे. त्यामुळे द्राक्षबाग शेतकऱ्यांना सरकारने भरीव मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
माझं नाव सर्जेराव विलास बाबर, ग्रामपंचायत सदस्य, लोकरेवाडी. तर सर, आम्ही असं नियोजन केलं आहे की आम्ही पंधरा एकर शेती ह्या वर्षी द्राक्ष शेती ही काढायचीच आहे. कारण अवकाळी अवकाळी पाऊस झाल्यानंतर दुष्काळ ह्या दोन्हीला सामोरे जाण्याचं ताकद शेतकऱ्यामध्ये राहिलेली नाही. औषधाचे रेट वाढले गेले. दुसरी गोष्ट, आपल्याला व्यापारी वर्गाकडून कुठलंही सहकार्य मिळत नाही. एक वर्ष येणार, दुसऱ्या वर्षी येणार नाही. आला तर तो पैसे देत नाही व वेळेवर. आता देतो, उद्या देतो असं सांगायचं आणि शेतकऱ्याची फसवणूक करायची.
किती एकर बाग आहे आणि कशा पद्धतीने आता तुम्ही काय कराल?
तर तसे मी बावीस वर्ष झालं शेती करतो आहे द्राक्षबाग, पण ह्या निसर्गामुळं आता काढायचा निर्णय घेतला आहे आपण. तर आम्ही एक एवढं जवळ पंधरा ते सोळा एकर क्षेत्र ह्या वर्षी आम्ही आता तोडायचं चालू आहे.
किती जणात काढायला लागलाय?
आणि एक पाच ते सहा जण आम्ही आहे. तसं आमच्या एवढं पंधरा सोळा एकर क्षेत्र आहे. आम्ही बसून सगळ्यांनी चर्चा करून असं ठरवलं आहे आम्ही.
किती पैसे आले असते, काय झालं असतं?
एकरी तसे दहा लाखाच्या आसपास उत्पन्न झालं पाहिजे, ते उत्पादन मिळत नाही. निसर्गाचं अवकाळी आलेला मार्ग, आलेला माल टोटल क्रॅक झाला.
किती व्यापारी मागतोय, कितीला मागतोय, कशा बा?
व्यापारी मागतोय पंधरा रुपये चार किलो मागतोय, बट पंधरा रुपये चार किलो जर त्यांना द्राक्ष काढून द्यायचे असे झाले तर लेबरचा खर्च भागत नाही. मग त्या अभावी आम्ही ते डोक्यातनं सगळं संपवून टाकून डायरेक्ट आम्ही कुऱ्हाड हातात घेतले.
तरी अशा द्राक्ष बाग शेती जगवण्यासाठी मी सोळा बोर मारलीत. सोळापैकी कायला पाणी लागलं, कायला पाणी लागलं नाही, असं बऱ्यापैकी सगळं करत आलो. दुष्काळात टँकरनं पाणी घातलं, तरी बागा वाचवायचा प्रयत्न केला, तरी निसर्गाच्या ह्या सगळ्या आपत्तीमुळे आपण काही वाचवू शकत नाही. त्यामुळे शेतकरी हतबल झाला आहे.
औषधाचा खर्च कसं,
औषधाचा खर्च दान दुप्पट औषधाचा खर्च वाढला आहे, त्याचे जी एस टी वाढले गेले. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या मालाला जी एस टी शेतकऱ्याला मिळत नाही, पण त्यांना औषधाला जी एस टी आहे. असा विषय झाले सगळं टोटल.
आतापर्यंत खर्च किती केला?
आत्तापर्यंत खर्च मी एकरासाठी जवळ पाच लाख रुपये खर्चलेत. एका एकराला, असे दोन एकराला दहा लाख रुपये खर्च झाले. दोन दोन एकरात दहा लाख रुपये खर्च होऊन आता हाती काही नाही.
मदत अवकाळी.
मदत अवकाळीची मदत कुठलीही भेटत नाही. एकरी पंचवीस हजार रुपये अशी शासनानं जाहीर केली, पण ती तात्पुरती तोंडाला पुसण्यासारखीच आहे.
पन्नास शहाजी बाबर. अं, माझे अर्धा एकर द्राक्षाची बाग आहे आणि अवकाळी पावसामुळं अं, नुकसान झाल्यामुळं बाग काढायचा निर्णय घेतलेला आहे. आमच्या गावातली एक साधारण पंधरा ते सतरा एकरच्या आसपास अं, अवकाळीमध्ये बागा सापडलेल्या आहेत आणि बऱ्यापैकी सगळ्यांनीच या आठ दहा जणांनी असा निर्णय घेतला की आता ही द्राक्ष शेती बास, ह्याचा खर्च करून याचं काही उत्पन्न येत नाही अपेक्षित. आणि शेवटी आता ह्या स्टेजला तर असं झालं आहे की माल पूर्ण तयार झाला आणि गेला आहे. पहिल्या फॉरिंग ह्याच्यात मादीमध्ये गेला तर काय वाटत नाही, पण सगळा बागेला पूर्ण खर्च केला आहे, माल द्यायला आला आहे, एक दोन चार दिवसात बागच पैसे हातात येणार आहेत, तोपर्यंत अवकाळीनं पावसानं टोटल बागाच क्रॅक झाल्यात, एक मणी असा शिल्लक राहिला नाही. त्यामुळं बाग काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.